अगोदर मला ह्या 12 एकरामध्ये 150 पोते धान झाले होते.
हो.
त्या 7 एकराचे मला जवळपास 224 पोते धान झाले.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
आमची ही SNM Agrotech या बायो ऑर्गॅनिक कंपनीच्या वतीने आम्ही आपल्याला भेटायला आलो आणि त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आमचे एक एम्प्लॉई आहेत श्री मंगेशभाऊ ठाकरे आणि आमचे जे मुख्य विक्रेता आहे ते जयलक्ष्मी कृषी सेवा केंद्र आसगाव हे आहेत आणि त्यांच्या मार्फत श्री मंगेशजी ठाकरे हे त्या ठिकाणी काम करतात. आणि आमची ही संपूर्ण टीम आम्ही शेतकरी बांधवांना चांगलं प्रॉडक्ट भेटलं पाहिजे, चांगलं उत्पन्न भेटलं पाहिजे आणि त्यांनी जो पैसा खर्च केला त्याचा व्यवस्थित त्याला रिटर्न भेटले पाहिजे अशी आमची भावना आहे आणि हा उद्देश आहे आमचा. त्या उद्देशाने आम्ही आपल्यापर्यंत पोचलो आहोत. तर आमच्या कंपनीचं हे जे आहे पंचामृत आहे, हे मागील वर्षापासून, गेल्या वर्षापासून शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये म्हणजे जे पिकं घेतात, जसं आता धान आहे, नंतर चणा आहे, मूग आहे, वाटाणा आहे, परत उन्हाळी धान आहे आणि तिकडे वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये जसा कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे इत्यादी पिकावर आणि काही ठिकाणी संत्र्याच्या बागा आहे, मोसंबीच्या बागा आहे. तर या अशा प्रकारे विविध पिकावर शेतकऱ्यांनी हे जे उत्पादन आहे हे त्यांनी वापरलेलं आहे. आणि एकंदरीत आम्हाला जी काही माहिती भेटली की शेतकऱ्यांचं उत्पन्न याच्यापासून वाढलं आणि मुख्य म्हणजे जमीन जे एकसारखं खत वापरून, रासायनिक खत वापरून जे जमीन निकष झालेली होती, जमिनीची जी उत्पादकता घटली होती आणि जमिनीचं आरोग्य बिघडलं होतं, ते आरोग्य जाग्यावर आणण्याचं काम आणि ते सुधरवण्याचं काम या प्रॉडक्टच्या माध्यमातून झालं आहे असं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं. आता जवळजवळ मागच्या सीझनमध्ये 5 ते 7 शेतकऱ्यांची आम्ही मुलाखती घेतल्या. तर तुम्हाला प्रत्यक्ष भेटल्यानंतर तुम्हाला या प्रॉडक्टबद्दल काय वाटते तर हे तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे आम्हाला. तर तुम्ही हे प्रॉडक्ट जे आहे पंचामृत हे कधीपासून वापरता?
माझे पूर्ण नाव धनराज काशिनाथ कोरे. मी धोलसर इथला रहिवासी आहे, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. मी सर या 2 ते 3 वर्ष आता झाले आपले उन्हाळी आणि बरसाती पूर्ण रोवण्याला वापरतो.
हा.
त्या अगोदर जसे आपले परे आहेत धानाचे, त्यांनाच वापरत होतो.
हो.
आपले जयलक्ष्मी कृषी केंद्र आहेत आसगाववाले मंगेश भाऊ यांच्या सल्ल्यानुसार आपण मग धानाच्या रोवणीला आपण वापरणे चालू केलं.
बरोबर. हो.
आता जवळपास मी 2 वर्ष तर कन्फर्म झालेच मला धाना वापरत आहे.
बरोबर.
तर आता पूर्ण शेत पण बघू शकता तुम्ही.
हो
आता उन्हाळीला आपण मी मारला जवळपास 15 एकरामध्ये पूर्ण मारलं.
हो.
तुमचं 13 बॅगचा ड्रम मिळते आणि एक्स्ट्रा दोन बॅग
हां हां, बरोबर बरोबर. म्हणजे प्रत्येक एकराला एक पाकिट वापरला आहे.
एक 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 पॉकेट वापरला.
आता याच्यामध्ये तुम्ही जे काही रासायनिक खत वापरता तर ते रासायनिक खतामध्ये काही कमतरता केली का तुम्ही? काही त्याचं प्रमाण कमी केलं का?
आता सध्या तरी आपण कमी नाही केला, कारण उन्हाळीचा कसा राहते सर, लवकर लवकर झाला पाहिजे, आपला शेत चांगला फुलून दिसला पाहिजे.
हां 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 हां, फुलून दिसला पाहिजे.
या पद्धतीने सध्या आपला प्रयत्न कसा चालले नाही, एक बॅग जाऊ द्या, ह्याच पद्धतीने चालू आहे.
हां, नाही आता कसं आहे की तुमच्यापूर्वी आम्ही काही शेतकऱ्यांना भेटलो, त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांना प्रत्यक्षात भेटलो शेतावर जाऊन, जसं तुमच्याकडे आलो आम्ही त्यांच्या शेतावर गेलो तर त्यांनी सांगितलं की बा आम्ही एकरी जे पहिले 3-3 बॅग वापरत होतो खताच्या, त्या 2 बॅगवर आलो.
हा बरोबर.
कोणी सांगितलं 1.5 बॅगवर आलो. म्हणजे तो रासायनिक खताचा जो डोज आहे त्यांनी कमी केला, प्रमाण कमी केलं आणि त्याच्यामुळे काय झालं, त्यांचे पैसे वाचले आणि त्याच पैशात पंचामृत आमचं वापरून झालं.
हो हो, पंचामृत बरोबर.
आणि याच्यामुळे जमिनीची जे काही बिघडलेला पोत आहे, जमिनीची जी उत्पादकता आहे, म्हणजे एका थोडक्यात म्हणजे साध्या शब्दात सांगायचं म्हणजे कसं आहे, सुपीकता वाढली, अगदी बरोबर आहे, आणि जमिनीचं आरोग्य वाढलं, आरोग्य दुरुस्त झालं.
सुपीकता वाढली जमीन. हो
नाही तर जमिनीमध्ये काय तेच तेच खतं टाकून, तेच तेच पिकं घेऊन जमिनीच्या एकदम वाट लागलेली आहे. आता तुमच्याकडे तर परिस्थिती फार चांगली आहे, पण एकंदरीत बाहेर ठिकाणी आम्ही पाहिलं आहे ना की जमिनीमध्ये तेच तेच पिकं, तेच तेच खतं वापरून जे काही भाजीपाला घेतो किंवा जे पीक घेते त्याची चव बिघडलेली आहे, कारण जमिनीचं आरोग्य बिघडलं आहे. आपण जे काही खत टाकतो, जे काही त्याच्यामध्ये जे काही कोणतंही पीक घेतो त्या पिकाला त्याचा फायदा होत नाही. तर त्या पिकाला त्याचा फायदा झाला पाहिजे आणि जे खत आपण जमिनीत टाकतो त्या जमिनीत ते म्हणजे विरघटून त्याचं विघटन होऊन ती जमीन भुसभुशीत झाली पाहिजे. तर त्याचं काम हे पंचामृत करते. तुम्ही आता साधारणतः तुमचं जे काही 15 एकरामध्ये 15 बॅग तुम्ही वापरल्या, तर याच्यामध्ये तुम्हाला जे फुटव्यांची संख्या आहे, जसं फुटवे म्हणजे ब्रँचिंग आहे,
हा,
त्या काड्या आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला का?
वाढते, फुटवे बनवते.
वाढ आहे फुटेवर आणि त्याची जी ग्रोथ आहे, वाढ आहे, ती कशी आहे?
हो, ग्रोथ पण सुपर आहे.
चांगली आहे.
आताच बोलता बोलता बोललो मी भाऊसोबत, 1 महिना 15 दिवस झाले हा प्लॉटला.
हां हो
मार्च महिन्याच्या 26 तारखेला रोवणी झाली आहे.
हां, अरे वा, फार उशीर झाली.
हो, आता जे काय दृश्य तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हो ना, हो ना, हिरवागार प्लॉट झाला, हिरवागार सर्व धानाचं पीक आलं आणि त्या धानाच्या पिकाला फुटवे जास्त चांगले आले आणि वाढ चांगली आहे.
हा फुटवे चांगले आहे, ग्रोथ पण चांगली आहे.
त्याचं कारणच आहे याच्यामध्ये जे काही वापरलं आहे आम्ही पंचामृत म्हणजे याच्यामध्ये 5 घटक कंपनीने, आमचे जे काही कंपनीचे जे काही वरिष्ठ लोक आहे त्यांनी 5 घटक टाकलेले आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये कसं आहे, सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे हा समुद्री शेवाळ आहे. त्याच्यापासून मायकोराजा बनतो. आणि मायकोराजाचं काम काय आहे की जमिनीमध्ये जी काही पीक घेतो, धान घेतो आपण, वाटाणा घेतो, मूग घेतो, संत्रा घेतो, कापूस घेतो, मिरची घेतो, त्या सर्वांचे जे काही मुळ्या आहे त्या मुळ्या मजबूत झाल्या पाहिजे. मुळ्या जर मजबूत झाल्या तर झाडाची ग्रोथ चांगली होते, झाडाची वाढ चांगली होते आणि त्याला फुटवे येतात, ब्रँचिंग येतात आणि ज्या लोंब्या आहे, धानाच्या लोंब्या आहे, त्याच्यामध्ये धान चांगला भरतो, वजनदार धान भरतो. या सर्व गोष्टीचा जो परिणाम होतो आपल्या उत्पन्नावर होतो, उत्पन्न वाढते आपलं. हा त्याचा एक मुख्य उद्देश आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये दुसरा घटक जो टाकला आहे हा टाकला जमिनीमध्ये जे काही वाळवी हुमणी येते कीटक, त्या कीटकाला नियंत्रण करण्यासाठी एक घटक वापरला आहे. तिसरा घटक वापरला आहे की जे जमिनीतली जी बुरशी आहे ती बुरशी नष्ट करण्यासाठी एक घटक वापरलेला आहे. आणि पाचवा जो घटक आहे कल्चर, म्हणजे हा सगळा जो प्रॉडक्ट आहे ज्याच्यामुळे तयार करतो त्याचा जो आधार असतो, बेस असतो, तो बेस चांगला पाहिजे. हा चांगल्या प्रकारचा कल्चर वापरला आहे, त्याच्यामुळे याची जी रिझल्ट आहे ते तुम्हाला सगळ्याला आपल्याला डोळे देखत आपण पाहून राहिलो. हिरवगार वनस्पती आहे, हिरवेगार धान आहे, लोंब्याचं प्रमाण जास्त आहे, फुटव्या ब्रँचिंगचं प्रमाण जास्त आहे आणि एकंदरीत रोगाला सुद्धा कमी बळी पडतो. हा रोगाचा अटॅक येत नाही, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याच्यामुळे फवारणीचा खर्च वाचतो आपला.
रोगप्रतिकारक शक्ती जी आहे धानाची किंवा पिकाची कोणतीही, ती वाढवते.
हा सगळे याचं एक सूत्र आहे, त्याचा एक फायदा आहे. तर एकंदरीत आपल्याला याच्याबद्दल जे चांगले रिझल्ट भेटले तर पुढच्या वर्षी आपण जूनमध्ये जेव्हा खरीप पीक घ्याल, आता पुढच्याच महिन्यात आहे तो, लागूनच आहे सीझन, तर त्याच्यामध्ये तुमचं नियोजन कसं राहणार आहे?
हो.
वापरणार आहे की नाही वापरणार?
नाही, आपण तर वापरणारच आहे.
वापरणार आहे,
हो, आपण तर वापरणारच. म्हणजे आपल्याला फायदा होत आहे.
बरोबर,
अजून आजपर्यंत जे पॉझिटिव्ह ते भेटत आपल्याला थिंगी रिझल्ट भेटत आहे, तर आपण नाही करू शकत, त्यांना दूर नाही करू शकत.
रिझल्ट भेटते. हो, बरोबर, अगदी बरोबर आहे. तर तुमचे जे काही शेतकरी असेल, शेतकरी ओळखीचे पाळखीचे किंवा नातेवाईक असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही सांगणार आहे की नाही?
हो, सांगून नाही.
हां, ठीक. नाही, तुम्ही जर याचा वापर करून तुम्हाला जर चांगलं उत्पन्न भेटलं आणि दर्जेदार उत्पन्न भेटलं, दर्जेदार.
हो.
जसं मगाशी मी एक शब्द वापरला होता की आपण कोणताही भाजीपाला खाल्ला, कोणताही डाळ खाल्ली किंवा कोणताही तांदूळ हे गव्हाची पोळी खाल्ली, त्याची जी चव राहते, पहिले जी चव होती ती अगोदरची चव ती आता नाही आहे.
अगोदरची जुनी नाही.
ते याच्यामुळे चवसुद्धा सुधारते, उत्पन्नात वाढ तर होतेच, जमिनीचं आरोग्य सुधारते, चव सुधारते आणि याला रेटही चांगला मिळतो आपल्या पिकाला. असं याचं एकंदरीत फायदे आहे. नाव?
पर्याला अगोदर वापरलं म्हणजे धान पूर्ण बसलं ते परे. आपली हिवाळी थंडी जास्त पडली त्यामुळे त्यांना उठाव नव्हता मिळाला, पर्याला पूर्ण दबले गेले होते तिथं.
हां हां,
मग आता आपला संपर्क पूर्ण जयलक्ष्मी कृषी केंद्रातूनच आहे.
बरोबर
तिथं मंगेश भाऊला त्यांनी सजेस्ट केला का बा तू हा घे, मारून बघ पर्याला.
बरोबर, हां,
मारून बघितला, सर्वात पहिले एक पुळा मारितला आणि पाहता पाहता 8 दिवसात रिझल्ट मिळाला आपल्याला. रिझल्ट मिळाला. 2 वर्ष मी ना पर्यावरच मारला याचे. मग धानावर, मग मंगेश भाऊ म्हटले आता धानावरच मारून पाय. इथून आपली सुरुवात केली, धानावर मारलं, धानावरला रिझल्ट हमखास मिळाला 100%. तर म्हणून आता दरवर्षी आपण हा वापरतच चाललो. 2 वर्ष लगातार झाले मी उन्हाळी आणि बरसाती धान दोन्ही फसलला वापरत आहे.
बरोबर. आता एक सांगा, तुम्ही आता 2 वर्षापासून वापरून राहिले, त्याच्या आधी तुम्हाला धानाच्या उत्पन्नामध्ये आणि आता या 2 वर्षात काय फरक आढळला का?
हो, फरक आढळला.
आधी किती धान येत होता आणि आता किती येऊन राहिला?
अगोदर जेव्हा मी ह्या 2 वर्षा अगोदर मला ह्या 12 एकरामध्ये 150 पोते धान झाले होते.
हो हो
त्यानंतर उन्हाळीपासून जेव्हा मी चालू केलं, म्हणजे पर्यालाच घेतलं अगोदर, तेव्हा थोडा वाटत होता का बा केला पाहिजे म्हणून, पण वेळ निघून गेली होती आणि काय मला सजेस्ट करणारा कोणी मिळाला नाही.
हो हा, बरोबर.
मंगेश भाऊने केला ते फक्त पर्यापुरता मर्यादित झाला होता. त्यांना एक असा नवीन नवीन प्रोडक्ट होता, तर त्यांनी फक्त पर्यापुरताच दिला.
हां हां.
मग जसा जसा वाढला आपला तसा मग मंगेश भाऊ म्हटले धानावर नेऊन पाय. ते त्या वेळेसपासून आत्ता रुटीन चालू आहे.
आता 150 पोते तुम्हाला 12 एकरात झाले 2 वर्षा अगोदर.
हो, 2 वर्षा अगोदर जेव्हा मी नव्हतो वापरत.
हा, आता वापरल्यानंतर किती होईल?
आता मागच्या वर्षीच्या बरसातीला मी 7 एकराला मारला होता आणि घरी म्हणजे 10 एकराला मारलं, 5 एकर जागा नव्हती मारली, म्हणजे पूर असल्यामुळे, पूर परिस्थिती होती, हात लेट झाले.
हा हा हा, बरोबर. हो हा
तर त्यामुळे मग कसा त्या 7 एकराचे मला जवळपास 224 पोते धान झाले.
हा.
हे आज प्लॉट आहे.
1.25 एकराचे बारीक धान 42 पोते झाले. जमिनीची जी सुपीकता आहे ती कुठेतरी नष्ट झाली होती, खंडित पडली होती. आणि एका वेळेस तर नाही मिळाला आपल्याला रिझल्ट. आणि 2 वर्ष आपण जगात जसं जसे वापरत आहोत, जसे रुटीन चालू आहे आपली, तसा तसा रिझल्ट मिळत आहे आपल्याला. जो कडकपणा होता जागेचा तो सॉफ्टनेस वाढत आहे जागा, भुसभुशीत, मऊ होत आहे जागा.
सॉफ्टनेस म्हणजे भुसभुशीत झाली जमीन, मऊ होते. तर आपण आमच्या प्रॉडक्टला पसंती दिली, ते वापरलं, आपल्या उत्पन्नात वाढ करून घेतली आणि त्याच्याबद्दल आपले आम्ही हार्दिक आभार मानतो. आणि यापुढे आपण या अशा प्रॉडक्टचा वापर कराल अशी मी आपणास कंपनीच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.